जाहीर सूचना, जाहीर सूचना. माननीय SDM साहेब मेहकर यांच्या आदेशाने मेहकर शहरात संचारबंदी आदेश लागू करण्यात आले आहे. सदर आदेशाचे सर्वांनी पालन करावे व प्रशासनास सहकार्य करावे.
मेहकरमध्ये दोन गटात वाद, गाड्यांची जाळपोळ, 23 जणांना केली अटक. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर शहरात काल रात्री दोन गटांमध्ये वाद झाला. या वादातून माळीपेठ भागासह इतर काही ठिकाणची वाहने पेटवून देण्यात आली. यात त्या वाहनांचे प्रचंड नुकसान झाले. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत 23 आरोपींना ताब्यात घेतले आहे. या घटनेमुळे शहरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. आज मेहकरमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक बीबी महामुनी यांनी केले आहे.
रात्री जी माळीपेठ भागामध्ये जी घटना झाली जाळपोळीची, काय नेमकं कारण होतं, कशामुळे झालं आणि किती लोकांना या संदर्भामध्ये अटक केली, सध्याची परिस्थिती काय आहे?
यामध्ये दोन व्यक्तींचा ढाब्यावर एक वाद झाला. त्या किरकोळ वादातून ही घटना वाढली आणि त्यामुळे त्यामध्ये दोन गटांमध्ये यामध्ये मारामारी किंवा जो प्रकार घडला याबाबत दोन्ही गटाकडून तक्रारी आलेल्या आहेत आणि परस्पर विरोधी गुन्हे दाखल केलेले आहेत. यापैकी 23 आरोपींना अटक केलेली आहे. इतर काही आरोपी अद्याप शोध सुरू आहे आणि ते ताब्यात घेण्याचं काम सुरू आहे. सध्या या ठिकाणी एकदम शांतता आहे. तरी नागरिकांना देखील आव्हान आहे की कुठल्याही अफवावर या ठिकाणी विश्वास ठेवू नये. वातावरण अत्यंत शांततापूर्ण आहे.
Loknayak news.